आज आपण बघणार आहोत पास्ता रेसिपी. मुलीला डब्यावर सकाळी सकाळी पास्ता पाहिजे होता, त्याच्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने मी पास्ता बनवणार आहे. मी अशा आकाराचा पास्ता घेतला आहे, तुम्हाला पाहिजे तो आकाराचा पास्ता तुम्ही घेऊ शकता. आता गॅसवर पातेले ठेवले, त्यात पाणी टाकले उकळायला. आता पाणी उकडायला ठेवलं आहे. पाणी उकडायला ठेवल्यावर आता त्याला उकड आली आहे, चांगली उकळी आली आहे पाण्याला. आता त्यात आपण पास्ता घालूया आणि दोन ते तीन चमचे त्याच्यामध्ये तेल घालूया, जेणेकरून ते पातेल्याला चिकटू नये आणि मोकळा व्हावा त्यासाठी. तर पास्ता उकडतो आहे आपला, त्यामध्ये थोडं मीठ घालूया, अर्धा चमचाचे थोडं कमी मीठ घालूया, एकत्र करून घेऊया आणि थोडा वेळ शिजू देऊया. आता एका पॅनमध्ये गॅसवर एक पॅन ठेवूया, पॅनमध्ये थोडं तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये थोडी जिरे टाकूया. तर माझ्याकडे शिमला मिरची, कांदा, पत्तागोबी, टोमॅटो हे एवढ्या भाज्या माझ्याकडे होत्या. त्यातलं मी आता कांदा टाकते पॅनमध्ये. तर कांदा पॅनमध्ये परतून घेऊया छान. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकून घ्यायला चांगलं त्याला पण परतून घेऊया. टोमॅटो परतून घेऊया. आता त्यामध्ये आपण शिमला मिरची आणि पत्तागोबी जो कापून ठेवलेला आहे, चिरून ठेवला आहे, तो पण टाकूया आणि परतून घेऊया आणि थोडा शिजू देऊया त्याला. याप्रमाणे त्याला छान परतून घेऊया आपण. आता ते परतून झाल्यावर त्यामध्ये आपण थोडी कलर येण्यासाठी हळद टाकूया आणि एकत्र करून घेऊया आणि थोडी लाल तिखट टाकूया, तिखटपणा येण्यासाठी लाल तिखट टाकूया आणि एकत्र करून घेऊया. तसंच आपला आता पास्ता पण शिजून मऊ पडला आहे. आता ते एका चाळणीमध्ये गाळून घेऊया, म्हणजे एक पातेल्यावर भांड्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये ते पाणी काढून घेऊया आणि आपल्या बनवलेल्या मसाल्यामध्ये एकत्र करूया. चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे ते. माझ्याकडे मॅगीचा पास्ता मसाला आहे, तो पण मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. त्याने छान चव येईल पास्त्याला. थोडं मीठ टाकून घेऊया. आधी पण मीठ टाकलं हे लक्षात असून द्या आणि त्याप्रमाणे मीठ टाका. पास्ता मसाला टाकूया याच्यामध्ये. पास्ता मसाला टाकून एकत्र करून घेऊया.
थोडी कोथिंबीर टाकूया वरून. माझ्याकडे एक चीज क्यूब आहे, तो चीज पण मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. हा चीज क्यूब मी याच्या पास्तामध्ये आता किसून घेतला आहे आणि हा पास्ता आपण आता थोडा डब्यामध्ये भरून घेऊया टिफिनमध्ये. एक डब्यामध्ये भरून झाला आहे, आता दुसऱ्या डब्यामध्ये पण भरून घेऊया. माझ्या मुलीला पास्ता खूप आवडतो, फेवरेट आहे तिचा. सकाळ सकाळची मागणी केलेली तिने, एवढ्या घाई गडबडीत झटपटीत हा पास्ता बनवला आहे. आणि त्याच्यावर आता आम्ही चीज किसून टाकणार आहे. थोडा मेल्ट झाला आहे चीज, कारण फ्रीजमधून बाहेर काढून ठेवला त्याच्यामुळे. खूप छान असं रेसिपी झाली आहे, स्मेल पण छान येते, टेस्ट पण छान आहे. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. झटपट पास्ता रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता हा ड टिफिन आपण टिफिन बॅगमध्ये भरून घेऊया. टिफिन बॅगमध्ये टाकूया, पाण्याची बॉटल पण देऊया आणि फोर्क टिफिन बॅगमध्ये फोर्क पण देऊया तिला. आणि ती निघाली शाळेला.